नागपुरातील पवित्र दीक्षाभूमीत भूमिगत पार्किंगचा वाद उफाळून आल्यानंतर इथं नेत्यांचे दौरे सुरू आहेत. माजी मंत्री आणि उत्तर नागपुरातील काँग्रेसचे आमदार डॉक्टर नितीन राऊत यांनी शनिवारी दीक्षाभूमीला भेट दिली. ज्या भूमिगत पार्किंगवरून वाद निर्माण झालाय त्या कामाचा त्यांनी आढावा घेतला. दीक्षाभूमीच्या विकासाच्या नावाखाली अशी कामं फेटाळून लावत अशा प्रकारची कामं कोणत्याही स्मारक किंवा पर्यटन क्षेत्रासाठी अनावश्यक असल्याचं ते यावेळी म्हणाले. तर विजयादशमीपूर्वी बांधकामासाठी खोदण्यात आलेले खड्डे बुजवण्याची देखील मागणी त्यांनी सरकारकडे केली. राऊत यांनी दीक्षाभूमीतील भूमिगत पार्किंगच्या कामाचा मुद्दा विधानसभेत सविस्तरपणे मांडला होता. दीक्षाभूमीच्या विकासासाठी सामाजिक न्याय विभागाकडून मिळालेल्या निधीबाबत त्यांनी प्रश्न उपस्थित केला. कोणत्याही स्मारकाच्या किंवा पर्यटन क्षेत्राच्या विकासासाठी बजेटमध्ये तरतूद केली जाते, मग दीक्षाभूमीसाठी सामाजिक न्याय विभागाकडून निधी का देण्यात आला? यासोबतच बांधकामाबाबत शंका उपस्थित करताना विजयादशमीपूर्वी ज्या ठिकाणी बांधकाम झाली आहेत ती कामं पूर्ववत करण्याची त्यांनी मागणी केली.
साईटवर जे उंच उंच लोखंडी त्या ठिकाणी सळाकी बांधलेल्या दिसतात ते चित्र बघितल्यानंतर एकतर एक चतुर्थांश या ठिकाणी स्तूप हे झाकलं गेलेलं आहे या बांधकामाने. आपण जर त्याचं निरीक्षण केलं तर एक संपूर्ण अर्धाकार याचा भाग हा खोदून ठेवलेला आहे. मातीचे ढिगारे या ठिकाणी दिसतात, उंच उंच सळाकी दिसतात. यावरून असं दिसते की जी बिल्डिंग किंवा जी वास्तू या ठिकाणी त्यांना बांधायची होती ती वास्तू या स्तूपाला झाकणारी वास्तू होती काय, ही शंका पहिल्यांदा निर्माण झाली. दुसरी बाब अशी की इतकी खोदकाम करण्याची गरजच का वाटली, कुणासाठी आणि का, हा प्रश्न मी विधानसभेतही विचारला, आता आपल्या समक्ष पुन्हा मांडतो आहे. आणि आता केवळ या ठिकाणी नव्वद दिवस उरलेले आहेत. मला वाटतं बारा ऑक्टोबरला विजयादशमी आहे आणि बारा ऑक्टोबरला या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक येणार, पाय ठेवायला जागा सुद्धा राहणार नाही. आणि ज्या ठिकाणी हे खोदकाम करण्यात आलं त्या ठिकाणून सगळ्या भाविकांना त्यांची एंट्री करण्याची त्या ठिकाणी जागा असते. तिथून रांगाच्या रांगा तीन तीन चार चार किलोमीटरच्या रांगा असतात. भाविक येतात आणि दीक्षाभूमीमध्ये जाऊन त्या ठिकाणी स्तूपामध्ये जाऊन मानवंदना त्या ठिकाणी करतात, तिथली माती आपल्या कपाळाला लावतात. तर या नव्वद दिवसामध्ये हे जे भूमिगत वाहनतळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्याला राज्य सरकार बुजवणार काय?
यासोबतच पार्किंगबाबत आंदोलनात सहभागी झालेल्या नागरिक आणि तरुणांवरचे गुन्हे मागे घेण्याची मागणीही त्यांनी सरकारकडे केली.
कुणाचा तरी वेगळ्या व्यक्तीचा त्या ठिकाणी हात होता आणि तो त्यांनी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, त्याला पोलिसांनी शोधलं पाहिजे, ना की ह्या पोरांना गुन्हेगारीसाठी त्यांच्यावर केसेस लावल्या पाहिजेत, अटक केली पाहिजे. मी या सर्व बाबीचा या ठिकाणी निषेध करतो आणि ज्या केसेस या ठिकाणी लावण्यात आल्यात मुलांवर त्या तात्काळ परत घ्याव्यात. आणि मुलांना, हे मुलं शिक्षण शिकणारे मुलं आहेत, या बेरोजगार मुलं आहेत, हे काही चोरी करायला आले नव्हते, हल्ला करायला आले नव्हते, डकैती करायला आले नव्हते, कुणाचा खून करायला आले नव्हते, तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे.